मागील आठवड्यापासून आपण एक महत्त्वाचा विषय सुरू केलेला आहे आणि तो म्हणजे उपवास. उपवास काय असतो, कसा करायचा, कसा नाही करायचा, केव्हा करायचा आणि उपवास केल्याने काय होतं, अशा गोष्टी आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. आणि ह्या मालिकेतला हा दुसरा पार्ट आहे, दुसरा भाग आहे. 5 भागांची ही संदेश मालिका असेल आणि आजचा विषय आहे प्रभू येशूने केलेला उपवास किंवा प्रभू येशूने व त्याच्या शिष्यांनी केलेला उपवास, fasting प्रॅक्टिस्ड बाय जीसस. आता उपवास ही एक हरवलेली अशी किल्ली आहे जी मंडळीला देवाने दिलेली होती स्वर्गाच्या राज्याची, जी अनेक वर्षापासून मंडळीने कुठेतरी ठेवून गेलेली आहे, हरवलेली आहे. परंतु ती जर आपल्याला सापडली तर आपल्याला अनेक गोष्टी कळू लागतात. हे एक महत्त्वाचा भाग आहे. आपण असंही पाहिलं आतापर्यंत की उपवासाची व्याख्या, what is fasting, की उपवास म्हणजे आध्यात्मिक कारणासाठी अन्न वर्ज्य करणे. आध्यात्मिक कारणासाठी अन्न वर्ज्य करणे, voluntarily abstaining from food for spiritual purposes. आता याचा मुख्य उद्देश असा आहे उपवासाचा की आपण स्वतःला देवापुढे, परमेश्वरापुढे लीन आणि नम्र करावं. Self humbling, primary purpose is self humbling. आणि हा देवाचा मार्ग आहे, आध्यात्मिक मार्ग आहे, स्वतःला देवापुढे लीन करण्याचा. देवाची आवश्यकता आहे, आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण आपल्या स्वतःला लीन करून परमेश्वरापुढे यावं. आणि आपण असंही पाहिलं जुन्या काळातले इतिहासातले काही उदाहरणं की कोणी कधी कशासाठी उपवास केले आणि त्याचा परिणाम काय झाला. आणि आजच्या या स्टडीमध्ये, या संदेशात आपण पाहू की प्रभू येशू ख्रिस्ताने कसा उपवास केला, का केला, त्याच्या शिष्यांना त्यांनी उपवास करायला सांगितला आणि सुरुवातीच्या मंडळीने पहिल्या शतकातल्या कशासाठी आणि कसा उपवास केला आणि काय झाला. तर पहिला पॉईंट, प्रभू येशूने केलेला उपवास, Fasting practice by the Lord Jesus. Luke शुभवर्तमान याच्या चौथ्या अध्यायात आपल्याला प्रभू येशूने केलेल्या उपवासाचं वर्णन आढळतं. लूक 4 वचन 1 आणि 2. येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यर्दनेपासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. आत्म्याने म्हणजे पवित्र आत्म्याने. तेथे सैतानाने त्याची परीक्षा केली. त्या दिवसात त्याने काही खाल्ले नाही. ते संपल्यावर त्याला भूक लागली.
म्हणजे काही प्याला नाही असं नाही, त्याने पाणी घेतलं पण काही खाल्ले नाही, म्हणजे अन्न वर्ज्य केलं. आता उपवासात जाण्यापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताला दोन आध्यात्मिक अनुभव आले. दोन आध्यात्मिक अनुभवातून त्याला अगोदर जावं लागलं. पहिलं, पवित्र आत्मा त्याच्यावर, त्याने बाप्तिस्मा घेतल्यानंतर यार्दनेतून वर आल्यावर पवित्र आत्मा कबुतराप्रमाणे त्याच्यावर उतरला आणि त्याला दैवी सामर्थ्य मिळालं. पण तरी त्यांनी लगेचच सेवेला प्रारंभ केला नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरा अनुभव हा की या 40 दिवसाच्या उपवास समयामध्ये प्रभू येशूने त्याचा फोकस किंवा त्याचा केंद्रस्थान, त्याचं लक्ष हे आध्यात्मिक गोष्टीवर केलं. या 40 दिवसाच्या कालावधीत त्याचा सैतानाशी सामना झाला, फेस टू फेस. आणि सैतानाशी सामना झाल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्त 40 दिवस उपासाचे पूर्ण झाल्यानंतर तो सैतानावर विजयी झाला. यावरून आपल्याला हे समजतं की सैतानावर विजय मिळवण्यासाठी हा आणखी एक मार्ग आहे देवाने नेमलेला. आता ह्या 40 दिवसाच्या उपवासामुळे प्रभू येशूला काय लाभ मिळाला किंवा ह्या 40 दिवसाच्या उपवासाचा काय परिणाम झाला? What were the results of fasting in the life of Jesus? चौथा अध्याय आणि 14 वचन बघा, लूक 4 आणि वचन 14. नंतर येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला व त्याची कीर्ती चौकडल्या प्रदेशात पसरली. किती विशेष आहे. मी ज्यावेळेस आज हे वाचत होतो, टेलिव्हिजन नव्हते, कोणतीही सोशल मीडिया नव्हती, तरी इथं लिहिलेलं आहे की त्याची कीर्ती चौकडल्या प्रदेशात पसरली, ॲडव्हर्टाइजमेंट झाली. आता विशेष हे जर तुमच्यापुढे शास्त्र असेल तर त्याच्यात बघायचं, लूककृत शुभवर्तमान याच्या चौथ्या अध्यायाच्या पहिल्या वचनात काय लिहिलेलं आहे बघा. आणि हे जर समजलं तर आजचा bible study समजला, नाही तर काही नाही समजलं. लूक 4 आणि वचन 1, येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्दनेपासून परतला. म्हणजे ज्यावेळेस त्याने 40 दिवस उपासात अरण्यात प्रवेश केला त्यावेळेस तो आत्म्याने परिपूर्ण होता. आत्म्याने परिपूर्ण असा, हे 3 शब्द जरा अंडरलाईन करा पहिल्या वचनातले. आणि मग म्हणजे अरण्यात त्याने आत्म्याने परिपूर्ण होऊन प्रवेश केला. आणि आता 14 वचन बघा, लूक 4:14. नंतर येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला. आत्म्याच्या सामर्थ्याने हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. अरण्यात प्रवेश करताना प्रभू येशू आत्म्याने परिपूर्ण होता, पवित्र आत्म्याने. पण 40 दिवसाचा उपास संपल्यानंतर, सैतानावर विजय मिळवल्यानंतर तो आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला. म्हणजे आत्म्याच्या सामर्थ्याने तो उपासातून बाहेर आला. आता आत्म्याने भरणं, आत्म्याने भरून चालणं ही एक गोष्ट आहे, पण आत्म्याच्या सामर्थ्यात चालणं ही दुसरी गोष्ट आहे, वेगळी गोष्ट आहे. आणि हे आत्म्याचं सामर्थ्य हे कधी रिलीज झालं? ज्यावेळेस प्रभू येशूने उपास केल्यानंतर, 40 दिवसाच्या उपासानंतर. म्हणजेच आपल्याला हे समजतं, पॉईंट जर लिहित असाल, उपासाने पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आपल्यामधून रिलीज होतं किंवा कार्य करू लागतं. हा एक नमुना आहे, हे एक उदाहरण आहे आपल्या सर्वांसाठी की प्रभू येशूने उपास केल्यानंतर तो आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला, लूक 4:14. आणि म्हणून त्याने जेव्हा म्हटलं, योहानकृत शुभवर्तमान त्याचा 14वा अध्याय 12 वचन बघा, योहान 14:12 या ठिकाणी, आणि हे प्रभू येशूचे वाक्य आहे, मी तुम्हाला खचित खचित सांगतो. आता इतकं ठामपणे किंवा असं म्हणण्याची सुद्धा त्याला गरज नाही, कारण तो देव आहे. पण तरी तो म्हणतो मी तुम्हाला खचित खचित सांगतो. म्हणजे असं लोक म्हणतात मी शपथ सांगतो, मी याची शपथ म्हणजे का की खरं वाटावं म्हणून. म्हणजे इतकं खरं आहे, याच्यात काहीच खोटं नाही. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मी जे कृत्य करतो ती माझ्यावर विश्वास ठेवणाराही करील. प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे आज जर तुम्ही असाल तर तो म्हणतो की माझ्यावर विश्वास ठेवणाराही मी जे कृत्य करतो ते करील. ऐकून घ्या, आणि त्यापेक्षाही मोठे कृत्य करील, कारण मी पित्याकडे जातो. आणि हे मोठे कृत्य केव्हा करील? ज्यावेळेस आत्म्याचं सामर्थ्य रिलीज होईल, प्रगट होईल. आणि ते आत्म्याचं सामर्थ्य कधी प्रगट होईल, जीवनातून कधी बाहेर येईल? उपास केल्यानंतर. आता प्रभू येशूची सेवा, प्रभू येशूचं सेवा कार्याची सुरुवात उपास आणि प्रार्थनेने झाली. आणि म्हणून आपल्याला जर सेवा करायची असेल तर आपली सुरुवात प्रभू येशूने जशी सुरुवात केली तशी केली पाहिजे.
दुसरा पॉईंट, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना देखील उपास करण्याविषयी शिकवलं, आज्ञा दिल्या. मत्तयकृत शुभवर्तमानाचा 6वा अध्याय, मत्तय 6 आणि वचन 17 आणि 18 या ठिकाणी त्याने काय म्हटलं बघा. मत्तय 6 17 आणि 18, 16 आणि 17, मॅथ्यू 6. तुम्ही जेव्हा उपास करता तेव्हा ढोंग्यासारखे म्लानमुख होऊ नका, कारण उपास करीत आहोत असे लोकांना दिसावे म्हणून ते आपले तोंड विरूप करतात. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. 16व्या वचनात तुम्ही हा शब्द अंडरलाईन करा, म्हणजे एकत्रितपणे केलेला उपास. आणि 17 वचन बघा, तू तर उपास करतोस तेव्हा, तू हा शब्द अंडरलाईन करा, एक वचने. म्हणजे या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त पर्सनली किंवा एकट्याने केलेल्या उपासाबद्दल बोलत आहे. तू तर उपास करतोस तेव्हा आपल्या डोक्याला तेल लाव व आपले तोंड धु, अशा हेतूने की तू उपास करीत आहेस हे लोकांना नव्हे तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला फळ देईल. आणि आज लोक सांगतात लेंतात, तुम्ही किती दिवस करता हो? मी 3 दिवस करतो, मी 7 दिवस करतो, कोणी म्हणतं मी 40 दिवस करतो. पण प्रभू येशू काय म्हणतो की उपास करताना कोणालाही कळू नये की तुम्ही उपास करत आहात, फक्त देव पित्याला कळावी. किती विशेष आहे नाही? म्हणजेच आपण church, येशू ख्रिस्ताची मंडळी देवाच्या वचनापासून, bible पासून किती लांब गेलेली आहे याच्यावरून हे दिसून येत. आता आणखी एक गोष्ट या शास्त्र भागातली, वचन 17, तू तर उपास करतोस तेव्हा, तेव्हा हा शब्द अंडरलाईन करा. तू जर उपास करशील तर असं नाही, म्हणजे शिष्यांनी अपेक्षा उपास करावा ही प्रभू येशूची अपेक्षा होती आणि आहे. Amen. Not if you fast but when you fast. जेव्हा तू उपास करतोस तेव्हा, जर तू उपास करशील तेव्हा असं नाही. आता मत्तय 6 ख्रिस्ती विश्वासार्हाचे 3 कर्तव्य सांगितलेली आहेत. 3 गोष्टी ज्या देवाच्या लोकांनी तुम्ही आणि मी केल्या पाहिजे. आणि या 3 गोष्टी मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 6व्या अध्यायात सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट ही की गोरगरिबांना किंवा गरजवंतांना आपण देणं किंवा मदत करणं. दुसरी गोष्ट प्रार्थना करणं आणि तिसरी गोष्ट उपास करणं.
Giving, praying and fasting. गोरगरिबांना दानधर्म, प्रार्थना आणि उपास. आणि या तिन्ही गोष्टी सांगताना प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की तू हे करतोस तेव्हा, करशील तर असं नाही. म्हणजे या तिन्ही गोष्टी, गोरगरिबांना देणं, प्रार्थना करणं आणि उपास करणं, ह्या आपल्याकडून अपेक्षित आहेत. देवाच्या लोकांकडून त्याला अपेक्षित आहेत. 6वा अध्याय याचं दुसरं वचन बघा, मत्तय 6 आणि वचन 2. यास्तव जेव्हा जेव्हा तू दान धर्म करतोस तेव्हा, जर तू दान धर्म करशील असं नाही, जेव्हा जेव्हा. नंतर 6वा अध्यायाचं 5वं वचन, तसे जेव्हा जेव्हा तुम्ही उपास करतात तेव्हा, जर तुम्ही प्रार्थना करता तेव्हा नाही, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा. म्हणजे देवाच्या लोकांनी आपण प्रार्थना करावी ही आपल्याकडून देवाची अपेक्षा आहे. आणि तिसरी गोष्ट 17 वचन, तू तर उपास करतोस तेव्हा, बघा जर नाही तेव्हा, जेव्हा तू उपास करतोस तेव्हा. तर या तिन्ही गोष्टी प्रभू येशू आपल्याकडून अपेक्षा करतो आणि या तिन्ही सेम लेवलला आहे. उपास प्रार्थनेपेक्षा मोठा नाही आणि देणग्या किंवा देणं, गोरगरिबांना मदत करणं हे त्याच्यापेक्षा कमी नाही, तर तिन्ही इक्वल समान आहे. गोरगरिबांना दान धर्म करणं, प्रार्थना करणं आणि उपास करणं. आणि तिसरा आणि शेवटचा पॉईंट हा की नव्या करारातल्या मंडळींनी सुद्धा उपास केला, पहिल्या शतकातल्या मंडळींनी. आणि याचा वृत्तांत आपल्याला अनेक ठिकाणी आढळतो. एक वचन आपण पाहू, एक शास्त्रभाग, प्रेषितांची कृत्याचा 13वा अध्याय आणि पहिले 4 वचनं, ॲक्ट्स 13:1-4. बर्नबा, शिमोन निग्र, लुक्य कुर्नेकर, जो बाळपणापासून मांडलिक हेरोद राजाबरोबर वाढला होता, तो मनाएल व शाऊल हे संदेष्टे व शिक्षक होते. आता हे नावं, हे लोक कोण होते ते सांगितले की संदेष्टे व शिक्षक होते पहिल्या मंडळीतले. ते प्रभूची सेवा व उपास करीत असता. व उपास दोन शब्द जरा अंडरलाईन करा. हा bible study आहे, हे bible वाचन नाही, लक्षात घ्या. ते प्रभूची सेवा व उपास करीत असता पवित्र आत्मा म्हणाला. केव्हा म्हणाला? उपास आणि प्रार्थना करण्यासाठी ते एकत्रित आले होते तेव्हा. म्हणजे देवाचे लोक उपास आणि प्रार्थना करून एकत्रित आले येतात तेव्हा काहीतरी होतो, तेव्हा देवाचा आत्मा कार्य करतो, मार्गदर्शन करतो.
ते प्रभूची सेवा उपास करीत असता पवित्र आत्मा म्हणाला की बर्नबा व शाऊल यांना ज्या कार्यासाठी मी बोलावलेले आहे त्यासाठी त्यांना माझ्याकरता वेगळे करून ठेव. पवित्र आत्मा म्हणाला. आता पवित्र आत्मा कसा म्हणाला असेल? आपल्याला माहित आहे की पहिले करिंथकरांस पत्रात सांगितलं आहे की वेगवेगळे दान आहे. भाषेचं दान, अन्य भाषे बोलण्याचं, भाषेचा अर्थ सांगण्याचं दान, भविष्यवाणीचं दान. तर ह्या कोणत्या तरी एका दानापैकी एक दान ऑपरेट झालं, कार्यान्वित झालं आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे प्रगट झालं त्यांना की काय केलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे की बर्नबा व शाऊल यांना ज्या कार्यासाठी मी बोलावले आहे त्यांना माझ्यासाठी वेगळे करून ठेवा. तेव्हा त्यांनी उपास व प्रार्थना करून त्यांनी त्यांच्यावर हात ठेवून त्यांची रवानगी केली. त्यांनी बोर्ड मीटिंग घेतली नाही, त्यांनी अध्यक्षांना विचारलं नाही, मतदान घेतलं नाही. बघा आपण किती लांब आलो देवापासून, तरी आपल्याला वाटतं की आपण देवाबरोबर आहे आणि देव आपल्याबरोबर आहे. या भ्रमात आपण आहोत. ऐकून घ्या. त्यांनी उपास व प्रार्थना करून, म्हणजे जरी देवाच्या आत्म्याने प्रगट केलेलं होतं, लगेच त्यांनी त्या दोघांना पाठवलं नाही, लगेच त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलं नाही की आता तुम्हाला अपॉइंट केले, तुम्ही जा. त्यांनी परत उपास प्रार्थना केली. नंतर त्यांच्यावर हात ठेवले. हात ठेवण्याचा दान कशासाठी असतं त्याच्यात मी हे घेतलेलं आहे, नसेल तर यूट्यूबवर जाऊन ते पाहायचं. आणि हात वर ठेवण्याचं शिक्षण कशासाठी हात ठेवायचे, कोणी हात ठेवायचे, कोणावर हात ठेवायचे, हे सर्व माहीत पाहिजे. त्यांनी त्यांच्यावर हात ठेवून त्यांची रवानगी केली. किती विशेष आहे. म्हणजे ज्यावेळेस ते एकत्रित आले, एकत्रित उपास प्रार्थना केला, तेव्हा काय झालं माहिती आहे का? देव त्यांच्याशी त्याच्या आत्म्याच्या द्वारे बोलला, पवित्र आत्म्याच्या द्वारे त्यांना मार्गदर्शन केलं, एक दैवी प्रगटीकरण मिळालं, सुपर नॅचरल रेव्होल्युशन. आणि हे कशामुळे झालं? नुसत्याच प्रार्थनेने, उपास आणि प्रार्थनेने. नुसतंच एका व्यक्तीच्या उपास प्रार्थनेने church एकत्रितपणे, देवाचे लोक जेव्हा एकत्र आले आणि एकत्रितपणे उपास आणि प्रार्थना करू लागले तेव्हा, म्हणजेच ज्यावेळेस देवाचे लोक, म्हणजे एकटा प्रार्थना उपास करणं वेगळं, ते तर केलंच पाहिजे, पण एकत्रित येऊन प्रार्थना करणं सुद्धा आवश्यक आहे, ते पण केलं पाहिजे.
आणि यावेळेस या ठिकाणी आपण वाचतो की ज्यावेळेस त्यांनी एकत्रितपणे प्रार्थना आणि उपास केली त्यावेळेस देवाचा अद्भुत दैवी सामर्थ्य प्रगट झालं, है ना, दैवी मार्गदर्शन त्यांना झालं. आणि मग 23व्या वचनात काय म्हटलेलं आहे बघा, प्रेषितांची कृत्येचा 14वा अध्याय आणि वचन 23, प्रेषित 14 आणि 23 या ठिकाणी काय म्हटलंय बघा, त्यांनी त्यांच्यासाठी प्रत्येक मंडळीत वडील निवडले आणि उपास व प्रार्थना करू. त्यांनी म्हणजे कोणी? ह्या दोघांना ज्यांना देवाच्या आत्म्याने वेगळं करा असं सांगितलं, बर्नाबा आणि शाऊल, त्यांनी इथे गेल्यानंतर काय केलं? त्यांनी त्यांच्यासाठी प्रत्येक मंडळीत वडील निवडले आणि उपास व प्रार्थना करू ज्या प्रभूवर त्यांनी विश्वास ठेवला होता त्याच्याकडे त्यांना सोपविले. बघा, म्हणजे देवाच्या पवित्र आत्म्याने दाखवलं होतं की या दोघांना मी निवडलेलं आहे विशिष्ट कार्यासाठी, त्यांची रवानगी करा. चर्चनी रवानगी केली आणि केल्यानंतर त्यांनी कार्य केलं आणि मग त्याचा परिणाम असा झाला 14:23 की त्यांनी त्यांच्यासाठी प्रत्येक मंडळीत वडील नेमले. त्यांनी सुवार्ता गाजवली, मंडळ्या स्थापन केल्या, त्या मंडळीत वडील नेमले, एल्डर्स किंवा पास्टर्स, आणि उपास व प्रार्थना करू ज्या प्रभूवर त्यांनी विश्वास ठेवला त्याच्याकडे त्यांना सोपवून दिले देवाच्या. ते ही पद्धत ह्या रीतीने पहिल्या शतकातलं church ऑपरेट होत होतो. आणि ते काही CNI church नव्हतं, ते काही कॅथलिक church नव्हतं, ते काही मेथोडिस्ट बॅप्टिस्ट church नव्हतं, ते नव्या कराराचं church होतं. ऐकून घ्या, जे कट्टरपंथीय लोक आहे, ज्यांना आपल्या पंथाचा अभिमान आहे, त्यांनी जरा नीट ऐका मी काय म्हणतो ते. येशू ख्रिस्ताची मंडळी आहे. स्वर्गामध्ये पंथ नाहीत की तुम्ही बॅप्टिस्ट आहात तुम्ही जा त्या कोपऱ्याला, तुम्ही कोण CNI आहे तुम्ही जा या बाजूला, असा काही प्रकार नसेल. म्हणून इथं भांडणं करून इथं मतभेद करू हे करण्याचा मूर्खपणा आपण करू नये. आपण बाळ न राहता आपण प्रौढ परत जावं, है ना. ही बालबुद्धी आहे. तुम्ही कोणत्या डिनॉमिनेशनचे, आम्ही असं करतो, तुम्ही असं करता, तुम्ही हे नाही करत का, हे चाइल्डिशपणा आहे, बालिशपणा आहे. याच्यावरून दिसतं की तुम्हाला वचनाचं किती नॉलेज आहे आणि तुमचे आत्मिक लेवल किती आहे. मग तुमचं वय किती असो, इथं वयाचा प्रश्न नाही आहे. तरुण वयाच्यांना पण ज्ञान असू शकतं, वयोवृद्ध लोकांना पण bible चं झिरो नॉलेज असू शकतं. मी तुम्हाला सांगतो, हे मी पाहिलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. म्हणून इथं वयाचा विषय नाही. काही church म्हणतात मोठे वडील म्हणजे वयस्कर माणसं त्यांना वडील नेमा, असं शास्त्रात कुठंही लिहिलेलं नाही नव्या करारात. या पद्धतीने कधीही शिष्यांनी वडिलांची किंवा पाळकांची नेमणूक केली नाही.
पवित्र आत्म्याने मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे ते चालले. त्यांनी त्यांना क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स पण विचारला नाही हो, त्यांची डिग्री पण विचारलं. आज पहिल्याने डिग्री विचारले जाते, तुम्ही कसे प्रभू येशूकडे आलात, देवाचा अनुभव सांगा, हे तर बाजूलाच राहतं. क्वालिफिकेशन किती, एक्सपिरियन्स किती, डिग्र्या किती हे विचारलं जातं आणि त्याप्रमाणे पोस्टिंग दिली जाते. Church is not an organization, it is an organism. Church ही संस्था नव्हे, तर church किंवा मंडळी हे येशू ख्रिस्ताचं शरीर आहे. आणि जर त्या शरीरात तुम्ही नसाल तर तुम्ही त्याच्या शरीराचा भाग नाही, एखाद्या संस्थेचा भाग आहात. ह्याच्यावरून हे क्लिअर होतं, लॉजिकल, याच्यात काही वाद नको. तर परिणाम काय झाला? उपास प्रार्थनेचा, पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन मिळालं. कोणी कुठं जायचं, काय करायचं हे त्यांना कळलं आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं. ते दोघंजण गेले, सुवार्ता गाजवली, मंडळ्या स्थापन केल्या. त्या मंडळीत वडिलांची नेमणूक केली. कशी केली? त्यांनी पण उपास प्रार्थना करून त्यांची नेमणूक केली आणि देवाच्या हाती त्यांना सोपवलं आणि मग पुढं दुसऱ्या गावाला गेले. या रीतीने पहिल्या शतकातले मंडळीचे शिष्य हे देवाचं कार्य, इव्हॅन्जलिझम किंवा सुवार्ता कार्य किंवा church प्लांटिंग करत होते. मग प्रश्न असा आहे की आपण त्यांच्यासारखं करायचं की आपण मनाच्या इच्छेप्रमाणे की आपलं church सांगतं तसं करायचं? हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. देवाचं ऐकायचं, देवाच्या वचनाप्रमाणे चालायचं की church काय शिकवतो, आपण काय चुकीचं ऐकत आलेलो आहोत त्या रूढी परंपरा चालायचं? कोणतं तरी एक सोडावं लागेल. दोन्हीकडे आपण हात ठेवू शकत नाही आणि म्हणून दोन्हीकडे हात ठेवण्याचा प्रयत्न करू नका. जे चुकीचं आहे कबूल करा, लीन नम्र होऊन की एवढ्या वर्ष मी चुकीचा विश्वास धरला, चुकीच्या गोष्टी करत आलो, प्रभू मला क्षमा कर, पण आज तू मला हे सत्य प्रगट केलंस, इथून पुढे मी तुझ्या वचनाप्रमाणे कार्य करेन, तुझ्या वचनाप्रमाणे उपास प्रार्थना करेन. इकडे ऐका, हरवून जाऊ नका. हे म्हणणं नाही तर मग रूढी परंपरा आहे, लेन समय आहे, किती दिवस उपास केले, तुम्ही किती केले, आम्ही किती केले, हे चालणार नाही. सैतान अशा लोकांना घाबरत नाही, ऐकून घ्या. आणि अशा उपास प्रार्थनेने काही निष्पन्न होत नसतं. आणि मग तर पहिल्या शतकातली मंडळी ह्या रीतीने कार्य करीत होते. त्यांच्याजवळ टेलिव्हिजन नव्हते, त्यांच्याजवळ मोबाईल नव्हते, त्यांच्याजवळ काही टेक्नॉलॉजी नव्हती, पण तरी जगभर ख्रिस्ताच्या सुवार्ता प्रसार झाला, मंडळ्या रोपण झाल्या. कोणत्या बेसिसवर? उपास आणि प्रार्थना.
पण सैतानाने 2000 वर्षात हळूच हे बाजूला करून तिथं क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स आणलेला आहे, तिथं शिक्षण आणलेलं आहे, थिओलॉजी आणलेलं आहे, है ना, आणि हळूच उपास प्रार्थनेपासून दूर नेलेला आहे. आणि म्हणून आज जे परिणाम आपल्याला दिसतात ते याच्यामुळे दिसतात. देवाचं कार्य देवाच्या पद्धतीने केलं तर देवाच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला त्याचे रिझल्ट किंवा परिणाम दिसून येतात. पण आणि देवाचं कार्य देवाच्या पद्धतीने करायचं असतं, माणसाच्या नाही. तर आपल्याला दैवी सामर्थ्य, दैवी चमत्कार, प्रभू येशूने जे म्हटलं की मी जो माझ्यावर विश्वास ठेवतो, मी जे कृत्य करतो ते करील आणि त्याच्यापेक्षा मोठे करेल. मी म्हणतो त्याच्यापेक्षा मोठे तर सोडा, पण त्यांनी जे केले ते तरी कृत्य तुमच्या हातून होत आहेत का? जरा विचार करा. किती वर्षापासून तुम्ही ख्रिस्ती आहात, किती वर्षापासून बिलीवर आहात. विश्वास धरल्याबरोबर ही चिन्हे असत जातील. मार्क 16, ते माझ्या नावाने भूते काढतील, ते नव्या नव्या भाषा बोलतील, कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी त्यांना बाधणार नाही, ते दुखणार तर हात ठेवतील आणि ते बरे होतील. 5 चिन्ह सांगितलेले आहे. याच्यावरून जग ओळखील की हे बिलीवर आहेत, देवाचे लोक आहेत. कोणी तुमची डिग्री घरात येऊन पाहणार नाही, विचारणार नाही कोणत्या bible कॉलेजला ट्रेनिंग झालं आणि कसं झालं आणि तुमचा एक्सपिरियन्स किती, क्वालिफिकेशन किती. विश्वास धरल्याबरोबर ही चिन्हे असत जातील. 5 पैकी 1-2 जरी असले तरी जग ओळखील की नाही हा येशू ख्रिस्ताचा आहे, ही येशू ख्रिस्ताचे. आणि पावलाच्या देखील सेवेमध्ये आपण पाहतो की पावलाने देखील स्वतः उपवास केल्याचं तो सांगतो. एका पत्रामध्ये, दुसरे करिंथकरांस पत्राच्या 6व्या अध्यायात स्वतःच्या सेवेविषयीचं वैशिष्ट्य सांगताना तो काय म्हणतो बघा, दुसरे करिंथ 6:4-6, करिंथकरांस दुसरे पत्र 6वा अध्याय वचन 4 ते 6. तर सर्व गोष्टी देवाचे सेवक म्हणून आम्ही आपली लायकी पटवून देतो. देवाचे सेवक कसे ओळखायचे? त्या दिवशी कोणीतरी प्रश्न विचारला, खरे आणि खोटे कसे ओळखायचे? जर ते असतील तर नीट ऐका. सर्व गोष्टी देवाचे सेवक म्हणून आपली लायकी पटवून देतो. फार धीराने, संकटात, विपत्तीत, पेच प्रसंगात, फटके खाण्यात, बंदिवासात, दंग्या धोप्यात, काबाड कष्टात, जागरणात आणि आता ऐका, उपासात. तसेच शुद्धतेने, ज्ञानाने, सहनशीलतेने, ममतेने, पवित्र आत्म्याने, निष्कपट प्रीतीने, सत्याच्या वचनाने, देवाच्या सामर्थ्याने आणि उजव्या व डाव्या हातातील नीतिमत्वाच्या शस्त्रास्त्रांनी, गौरवाने व अपमानाने, अपकीर्तीने व सत्कीर्तीने आम्ही आपली लायकी पटवून देतो.
देवाचे सेवक या सर्व गोष्टीतून जात असतात, जाणारे असतात. आणि ह्या अनुभवातून पाऊल म्हणतो की उपासात अनेक वेळेस. तर उपासाचं महत्त्व, जर प्रभू येशू ख्रिस्ताला उपास करावा लागला आणि त्याने केला सेवेच्या सुरुवात करण्यापूर्वी, तर तुम्हाला आणि मला त्याची किती गरज आहे नाही का? जर त्याच्या शिष्यांनी जे त्याच्याबरोबर राहिले, त्याला पाहिलं, ज्याला त्याने निवडलं, त्यांना पवित्र आत्मा मिळाला, त्यांना जर उपास प्रार्थनेची गरज पडली तर तुम्हाला आणि मला गरज नाही असं आपल्याला का वाटावं? की नाही आमच्याकडं शिकलेले पाळक आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, आमच्याकडं हे खूप सॉफिस्टिकेटेड सगळं टेक्नॉलॉजी आहे, तंत्रज्ञान आहे, असं का वाटावं? देवाच्या कार्याचं रहस्य आहे उपास आणि प्रार्थना. म्हणून प्रभू येशूने पण उपास केले. तो आत्म्याने परिपूर्ण झाल्यानंतर अरण्यात गेला, उपास केला आणि उपासानंतर आत्म्याच्या सामर्थ्याने तो बाहेर आला आणि मग त्याची कार्य सुरू झालं. आत्म्याने भरून चालणं वेगळं आणि आत्म्याच्या सामर्थ्याने कार्य करणं वेगळं. आज आपण इथेच थांबू आणि जे त्यांनी केलं ते प्रत्येक काळासाठी आणि आपल्यासाठी हा देवाचा दर्जा, ही देवाची आज्ञा आहे. बाकीच्या जर आज्ञा आपण म्हणतो महत्त्वाच्या आहे, तर ही पण एक आज्ञा आहे, लक्षात असू द्या. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. ही सिरीज पुढे चालू राहील.